आज या ठिकाणी साईनाथ बाबांच्या नवीन वर्षाच्या पूजेनिमित्त जमलेल्या आप्पांच्या सर्व बहिणी, की आप्पांचं सांगावं तेवढं थोडंच आहे. ज्या पद्धतीनं आप्पांनी कुटुंबामध्ये प्रेम दिलं, बहिणीसनी प्रेम दिलं, मुलासनी प्रेम दिलं, भावासनी प्रेम दिलं, त्याच पद्धतीनं त्यांचे नातू असतील, आप्पांचे भाचे असतील, ह्या सर्वांनी आप्पांनी प्रेम दिलं. त्याच पद्धतीनं तेवढंच प्रेम, ज्या पद्धतीनं माणूस म्हणतो की रक्तापेक्षा जोडलेलं नातं हे वेगळं असतं, तसं आप्पा माझ्यापेक्षा 2 वर्षानं मोठे होते. मी भाव म्हणून आप्पांचा पाठीमागं राहिलो. भाव आप्पांनी माझ्यावर भावासारखं प्रेम केलं. आप्पांनी ज्या पद्धतीनं कुटुंबावर प्रेम केलं, त्याच पद्धतीनं आप्पांनी आमच्यासारख्या जोडलेल्या नात्यांच्यावर केलं, सामान्य कुटुंबातल्या माणसांच्यावर केलं, शेतकऱ्यांच्यावर केलं, बैलगाडीवाल्यांच्यावर केलं, बैल ड्रायव्हरांच्यावर केलं आणि त्या संग असणाऱ्या सामान्यातल्या सामान्य कुटुंबातल्या युवकांच्यावर आणि महिलांच्यावर सुद्धा आप्पांनी प्रेम केलं. आप्पा हे इथंच आहेत. आम्ही सगळी कुटुंबातले गुरुच्या रूपानं, आप्पाच्या रूपानं गुरुच्यामध्ये आप्पा आहेत. आप्पा हे गुरुच्या हृदयात आहेत. आप्पा इथंच आहेत आणि आप्पा कायम इथंच राहणार. आप्पा गेलेले नाहीत असं आमच्यासारख्या कुटुंबातल्या जोडलेल्या माणसांनी वाटतं. तसंच मी या सगळ्या बहिणीसनी सांगू शकतो की आप्पा आपले हे गुरुच्या हृदयात आहेत, आप्पा इथंच आहेत आणि आप्पा इथंच राहणार. आम्हा सगळ्यांना आप्पा आशीर्वाद देतेत, देत राहणार आणि कायमच देत राहणार.
मित्रांनो, आपण बैलगाडी क्षेत्रामध्ये पाहत आलो का एखादा माणूस नेहमी जेव्हा सक्सेसफुल होतो तेव्हा कुठेतरी त्याला एखादी घरच्यांची साथ असते, त्यामुळं तो कुठेतरी पुढं जातो. आज आपण पाहू शकतात पनवेल विघरला आलो आहे, कुठेतरी त्यांच्या घरच्या आज आप्पा आणि त्यांच्या ज्या बहिणी आहेत ते सर्वजण आज इथं बसलेले आहेत. त्यांची आपण थोडी थोडी मुलाखत घेऊया. ताई नमस्कार, तुमची ओळख द्या आणि तुमचं असलेलं प्रेम एकामेकाचं, भावा बहिणीचं, त्याबद्दल तुम्ही थोडीशी माहिती द्या.
भरले असता.
ताई नमस्कार, तुमची ओळख द्या ना थोडी.
मी नंदा, मला वाजायला दिले. आमचा भाऊ खूप आमच्यावर प्रेम करायचा. आम्हाला आलो ना आलो, कोण एक ना आली तर लगेच विचारायचा, एक कुठं राहिली बाय. आम्हाला असं घेऊन सगळ्यांना असं लाईनीत बसून पाया पडायचा, आमचा आशीर्वाद घ्यायचा.
माझं नाव वारशीबाई, मला पालीला दिले. आमचा भाऊ फार चांगला होता, आम्हाला मानाचा. आम्हाला आला का सगळ्यांना पाया पडायचा, मोरण घेऊन बसायचा आमच्या, आम्हाला का प्रेम करायचं आमच्या.
माझा भाऊ नाव सांग. मी दुंदऱ्याची. माझा भाऊ चांगला होता, आमची लय प्रेम करायचा, आमच्यावर माया द्यायचा, मायान द्यायचा आम्हाला.
माझा पदराच्या माझ्याकडे.
मी मोठी बहीण, पंढरी शेठ माझा भाऊ, ह्यो माझा मोठा मुलगा पंढरी शेठचा भासा. आणि खूप आमच्यावर जीव होता त्याचा, पंढरी शेठचा. सगळ्या आल्या का सगळ्यांना गोळा करायचा, पाया पडायचा, सगळ्यांचं दर्शन द्यायचा, आशीर्वाद द्यायचा. चांगला होता भाऊस आमचा, पण त्याला आशीर्वाद आहे आमच्या भावसाला. त्याचा मोठा मुलगा वारसा गुरुनाथ चालवतं, त्याचा आम्हाला अभिनय आहे. आम्हाला सगळ्यांना जोमलून घेतं, समजून घेतो तो.
माझं नाव सोनी, वाजाला दिली ना. आमचा भाऊ फार चांगला, आमच्यावर सगळ्यांच्यावर जीव पक्का. आम्हाला सगळ्यांना विचारायचा, बाय काय चालले, कसं चालले, सगळ्यांना विचारायचं.
सगळ्यांच्या पाया पडल्या आमच्या मध्ये नेऊन बसले.
या बाबा या. हो हो भाऊ, होय बाबा, ये.